बघा आज कृष्ण जन्म आहे आणि आमच्याकडे काय बनवलं जातं आहे?
आमच्याकडे बनताय, सगळ्यांकडे आंबोळ्या डोसे बनतात, पण आमच्याकडे एकदम जरा असं प्रोटीन म्हणजे काय बोलतात याला,
हां, गव्हाचे पोळे ना,
हेल्दी हेल्दी डोसे.
हेल्दी डोसे. त्याच्या आंबोळ्या पण हेल्दीच असतात.
हे आहे. जसे हेल्दी डोसे आंबोळे तसेच हे पण आहे.
आमचं काय काय झालं का, पीठ हे घालायचं राहिलं ना.
नाही, खरं सांगायचं तर पीठ भिजवायला वेळ नाही भेटला ना, म्हणून भाकरीच्या पिठाचे आपल्या ह्याच्यामध्ये अं, सगळं पीठ मिक्स आहे.
<laughs> हां, आज डोसे करतो आहोत. हां,
गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ, बाजरीचं पीठ,
आणि हा पोळावरती टाकलेला आहे. आणि त्याच्यासोबत काय आहे? काळे वाटाणे,
ह्याच्यासोबत आहे शेंग्याची भाजी,
शेगलाची भाजी,
इथे डाळ आहे
डाळ केलेली आहे.
आणि तुम्हाला उसळ
आणि ही बघा काळ्या वाट्याची उसळ जरा ढवळून बघूया आपण. हा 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 हो हो, भात कुकरमध्ये आहे.
आणि भात कुकरमध्ये आहे.
तर काळे वाटाणे मला कितपत खायला मिळतील सांगता येत नाही.
आणि काय माहिती आहे, ह्यांना सुरण दिलेलं आहे, कारण
हा, मला सुरण दिलं आहे, मला जरा पथ्य चालू असल्यामुळे, पण मी काळ्या वाटाणे खाणार आहे खूप दिवसांनी खायचे.
त्याच्यामुळे
मग आज कृष्ण जन्म आहे, मग कृष्ण जन्मासाठी खायला नको. हे बघा हा पोळा निघालेला आहे.
हे ना शेगल्याची भाजी.
आमच्याकडे कोणाचा उपवास नाही आहे, पण असंच केलेलं आहे. तर नंतर मग ताट तयार झालं की आपण दाखवू, है ना. दही पण आणलेलं आहे, मग आपण दाखवू नंतर जमल्यास मग आपण काकीकडे पण कृष्ण जन्म कसा साजरा करतो ते पण दाखवू.
हो, आम्ही आमच्या काकींकडे जाणार आहोत तेव्हा तुम्हाला
हो, बारा वाजता. आणि आता वाजले नऊ वाजून गेले तरी आमचं जेवण जरा लेट चालले, जरा दहा वाजत आलेले आहेत, है ना.
दहा वाजत दुपारी जेवलो उशिरा, संध्याकाळी चहा उशिरा, तर आता जरा सगळंच उशिरा उशिरा.
हां, त्याच्यामुळे त्याच्यामुळे सगळं आहे. ध्रुविकाने बासरी पण आणलेली आहे, ती दाखवतो तुम्हाला.
आणि कसं माहिती आहे, लवकर आटपून पण काकींकडे खालती बारा वाजता जायचं आहे, तो पण आमचं जेवण बिवण आटपून झालं की आरामात जाऊ.
बारा वाजता जायचं आहे. जेवण झालं की अकरा वाजता आहेत, अकरा वाजले की मग झालं बारा, एक तासाला जाऊ, है ना. चला भेटू थोड्या वेळाने, ताट दाखवू ना. आणि ही बघा ध्रुविका, ध्रुविका काय आहे?
बासरी मला अशी वाजवायला नाही येत जशी बाबा वाजवतात. बाबा दाखवा.
मला पण नाही हे शिकायला लागेल आपल्याला. तर ध्रुविकाने बासरी घेतली आहे, बघाशी आम्हीच गेलो होतो आणि आपण बाप्पा दाखवतो.
हे बघ, आम्ही इकडे.
आणि हे बघा मोरपीस आणलेलं आहे आम्ही आज.
बाबा
बाप्पाला आम्हाला मोरपीस मिळालं तर आणलेलं आहे मगाशी ध्रुविका, त्याच्यासोबत ही बासरी मिळालेली आहे. आणि पाऊस भरपूर पडतोय विरारला, तुमच्याकडे पडतोय का?
ही वाजवतात पण अशी.
कशी? आणि या त्या होलमध्ये बाबू बोट हे करायचे असतात. कुठलं गाणं? <laughs> बासरी ते गाण्याचे बोल बघ ना. ला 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 ला.
मी वाजवते.
ताट वाढलेलं आहे, नैवेद्य आहे, याच्यामध्ये ही पोळी आहे, वरण भात आहे, साखर आणि दही आहे, काळे वाटाणे आहेत आणि शेगलाची भाजी आहे. तर बाप्पाला आपण नैवेद्य दाखवलेला. बाप्पाचा आता आपण बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. आता आपण जेवायला बसू. ठिकाणी नेतलाय, राधा म्हणली आहे. कुठे आली तू?
आईकडे मला.
आईकडे आले. तर कृष्ण जन्म झालेला आहे, काकींच्या घरी आहोत आम्ही आणि हे त्यांनी सजवलेलं आहे कृष्णाचा पाळणा. तर तिथे आम्ही प्रतिचा प्रसाद घेतला आणि मग नंतर आम्ही आमच्या घरी गेलो. अशा प्रकारे आमचा कृष्ण जन्म साजरा झाला.